विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. नव्या अशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सामान्य ज्ञान या टॉपिकवर 25 असे प्रश्न बघायचे आहेत. तुमची जी मुंबई उच्च न्यायालय ही जी परीक्षा आहे त्याकरिता आजचा व्हिडिओ अगदी खास असेल. एकूण 25 प्रश्न असणार आहेत. ऑप्शन रीड करताना तुम्ही प्रश्नांची उत्तरे खाली कमेंट करा आणि एकूण 25 प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते देखील खाली कमेंट करायचं आहे. व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला होमवर्क देणार आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जे विद्यार्थी सर्वप्रथम चॅनलवर आले असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ बघून घ्या आणि आपण जी प्लेलिस्ट तयार केली आहेत मुंबई उच्च न्यायालय त्यामध्ये जाऊन सर्व व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्यायचे आहेत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा असूड हे जे पुस्तक आहे ते कोणी लिहिलं आहे? डॉक्टर आंबेडकर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, महात्मा फुले की न्यायमूर्ती म गो रानडे? तर सांगा, शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक कोणी लिहिलं? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण की खूप साऱ्या परीक्षेत हा प्रश्न ऑलरेडी विचारण्यात आला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा सूड याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 महात्मा फुले. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांचे मूळ घराणे कोणत्या गावचे होते? कागल, टेंभू, हिंगणे की कटगुण? सोपा प्रश्न आहे, सांगा महात्मा फुले यांचे मूळ घराणे कोणत्या गावचे होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 4 कटगुण. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिला नाही? शेतकऱ्यांचा सूड, गुलामगिरी, विकार विलसित की ब्राह्मणांचे कसब? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 विकार विलसित हा जो ग्रंथ आहे तो महात्मा फुलेंनी लिहिला नाही. बाकीचे जे 3 आहेत जसे की शेतकऱ्यांचा सूड, गुलामगिरी आणि ब्राह्मणांची कसब हे ग्रंथ महात्मा फुलेंनी लिहिले आहे. आणि विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 500+ लाईक. तर विद्यार्थी मित्रांनो, लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि खाली जे हाईप बटन येईल त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून यूट्यूब हा व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवेल. पुढील प्रश्न, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेतून सुरू केले? मराठी, इंग्रजी, हिंदी की गुजराती? तर हे जे मराठा वृत्तपत्र आहे ते इंग्रजी भाषेतून सुरू केले. यानंतर पुढील प्रश्न, महर्षी कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ ही संस्था केव्हा स्थापन केली? 1932, 1934, 1936 की 1944? तर सांगायचं आहे महर्षी कर्वेंनी महाराष्ट्र ग्राम शिक्षण मंडळ ही संस्था केव्हा स्थापन केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 1936 मध्ये स्थापन केली. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा कोठे काढली? मुलींसाठी पहिली शाळा कोठे काढली? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 बुधवार पेठ या ठिकाणी. पुढील प्रश्न, आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी पुरचुंडीत 20 रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक कोण? महात्मा फुले, गोपाळ हरी देशमुख की गोपाळ गणेश आगरकर? तर लक्षात घ्या, आपल्या मृत्यूनंतर प्रेतदहनासाठी पुरचुंडीत 20 रुपये बांधून ठेवणारा समाजसुधारक आहेत ऑप्शन 4 गोपाळ गणेश आगरकर. यानंतर पुढील प्रश्न, समता संघाची स्थापना महर्षी कर्वेंनी कोणत्या वर्षी केली? 1940, 1942, 1944 की 1946? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 1944मध्ये महर्षी कर्वेंनी स्थापना केली समता संघाची. पुढील प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळी ही संस्था केव्हा स्थापन केली? 1891, 1892, 1893 की 1894? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 1893. पुढील प्रश्न, इसवी सन 1911मध्ये शाहू महाराजांच्या प्रेरणेने कोल्हापुरात डॅडॅसची पुन्हा स्थापना झाली. ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज, प्रार्थना समाज की परमहंस सभा? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 सत्यशोधक समाज. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली? 11 मे 1888, 11 एप्रिल 1889, 11 मार्च 1890 की 11 फेब्रुवारी 1887? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन 1 11 मे 1888ला महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी देण्यात आली. पुढील प्रश्न, गोपाळ गणेश आगरकर यांना कोणत्या आजाराचा त्रास होता? क्षयरोग, मलेरिया, दमा की हृदयविकार? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3 दमा या आजाराचा त्रास होता. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था महर्षी कर्वे यांनी स्थापन केली नाही? महिला विद्यापीठ, आर्य धर्मसभा, निष्काम कर्ममठ की अनाथ बालिकाश्रम? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2 आर्य धर्मसभा या ठिकाणी स्थापन केली नाही. बाकीच्या ज्या संस्था आहेत महिला विद्यापीठ, निष्काम कर्ममठ आणि अनाथ बालिकाश्रम त्यांनी स्थापन केले आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? म गो रानडे, गोपाळ गणेश आगरकर, लोकहितवादी की लोकमान्य टिळक? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1 म गो रानडे ही मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते आहेत. पुढील प्रश्न, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? म धोंडो केशव कर्वे, सरोजिनी नायडू, सावित्रीबाई फुले की ताराबाई शिंदे?
तर स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिला. यानंतर पुढील प्रश्न, हाडाचे शिक्षक, विद्वान प्राध्यापक व कर्तव्यदक्ष प्राचार्य असे उद्गार कोणत्या समाजसुधारकाबद्दल काढले जातात? Gopal Krishna Gokhale, doctor B R. Ambedkar, Maharshi Karve की गोपाळ गणेश आगरकर? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, गोपाळ गणेश आगरकर. पुढील प्रश्न, इंग्रज राज्य उलटवून टाकण्याच्या हेतूने महात्मा फुलेंनी अस्पृश्य समाजातील कोणत्या व्यक्तीकडून दांडपट्टा आणि नेमबाजीचे शिक्षण घेतले? नारायण लोखंडे, हिरोजी फडके, उमाजी नाईक की लहुजी उस्ताद साळवी? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, लहुजी उस्ताद साळवी. पुढील प्रश्न, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना भारत सरकारचा भारतरत्न हा सर्वोच्च बहुमान कोणत्या वर्षी देण्यात आला? 1952, 1954, 1956 की 1958? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 4, 1958ला. आणि विद्यार्थ्यांनो, जर आपल्याला दैनंदिन बेसिसवर चालू घडामोडींची तयारी करायची असेल तर डेली करंट अफेअर हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जेणेकरून ज्या लेटेस्ट चालू घडामोडी आहेत त्यांची तुमची तयारी होऊन जाईल आणि परीक्षेत तुमचा मार्क जाणार नाही. पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी उच्चवर्णीयांत रूढ असलेल्या कोणत्या दुष्ट चालीविरुद्ध चळवळ उभारली? सतीची, विधवा विवाह, बालहत्या की केशवपण? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, केशवपण. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांच्या आईचे नाव काय होते? जिजाबाई, सोयराबाई, पुतळादेवी की चिमणाबाई? तर महात्मा फुले यांच्या आईचे नाव ऑप्शन 4, चिमणाबाई होते. पुढील प्रश्न, शाहू महाराजांपूर्वी कोल्हापूर संस्थानाचे राजे कोण होते? चौथे शिवाजी महाराज, दुसरे शिवाजी महाराज, दुसरे संभाजी महाराज की जयसिंगराव घाटगे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, चौथे शिवाजी महाराज. यानंतर पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी ईश्वरास कोणत्या नावाने संबोधले आहे? सृष्टीकर्ता, निर्मिक, तिन्ही जगाचा स्वामी की सर्वोच्च शक्ती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 2, निर्मिक या नावाने संबोधले आहे. यानंतर पुढील प्रश्न, निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वेंनी केव्हा केली? 1909, 1910, 1911 की 1912?
तर याचं योग्य उत्तर आहे 1910मध्ये निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना महर्षी कर्वेंनी केली. पुढील प्रश्न, राजर्षी शाहू महाराजांचा 26 जून हा जन्मदिवस कोणता दिवस साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय एकात्मता दिन, महाराष्ट्र दिन, सामाजिक न्याय दिन की कामगार दिन? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 3, सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न, महात्मा फुले 1876 ते 1882 या कालावधीत कुठल्या नगरपालिकेचे सभासद होते? मुंबई, पुणे, कोल्हापूर की नगर? तर सांगा याचं योग्य उत्तर काय असेल? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पुणे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणते नाटक लिहिले? विकार विलसित, शेतकऱ्यांचा आक्रोश, गुलामगिरीचे शस्त्र की तृतीय रत्न? हा तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. तसेच मुंबई उच्च न्यायालय याकरता जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवी असेल तर 15,000 प्रश्न आणि 300+ ऑनलाईन टेस्ट फक्त 240 रुपयामध्ये आपण घेऊ शकता. याची ओरिजिनल प्राईस आहे 299, परंतु कुपन कोड यूज करायचा आहे न्यू 20, तुम्हाला या ठिकाणी 20% डिस्काउंट मिळेल आणि 240 रुपयामध्ये हे मटेरियल तुम्ही घेऊ शकता. याकरता ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स परचेस करताना न्यू 20 कुपन कोड यूज करा. स्क्रीनवर जी माहिती दिसते ते सर्व मटेरियल तुम्हाला यामध्ये मिळेल. जेवढ्याही PDF file आहेत त्या तुम्ही ॲपमध्ये डाउनलोड करून कधीही बघू शकता. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट असणार आहेत, ज्यामुळे कितीही वेळेस तुम्ही त्या टेस्ट देऊ शकता. आपलं जे यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर त्याला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून खाली हाईप बटनावर क्लिक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.